काय लावलं?
521 आणि 481, एक रुपये कमी होणार नाही.
तेच दिले बिचारा.
हा, तर काय देईल भाऊजी?
521 रुपये.
521 रुपये. लोक पलटवायचं भाव. जरा घरची गाडी ती मिडियम चालल. 20 किलो काटा केडका तुमचा.
चालतो मिडियम.
हा, चला रे, टाका भाऊ, चाल टाकवर पडल ते खाली.
नाही खोळत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले 6 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी 20 किलोसाठीचा बाजारभाव आपण दाखवतो. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, मंडीमधील गर्दी बघू शकता, उठाव पण बऱ्यापैकी चालू आहे अजून मालाला. बघू मंडीत जाऊन सरासरी आताचे काय चालू आहे, दुपारच्या आणि आताच्या तुलनेत काही फरक पडतो का मंडीमध्ये ते जाणून घ्या मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण व्हरायटी पण बघत असतो मित्रांनो, नवनवीन व्हरायटी आहे, ग्राफ्टिंगवरती माल आहे, कसे आहे काय आहे ते पण तुम्हाला बघायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कुठला माल दादा? कुठला माल? काय भाव मागितला आज? काय भाव मागितला?
हॅलो, 570.
570 रुपये. व्हरायटी कोणती दादा? नेत्रा. ग्राफ्टिंग आहे का? ग्राफ्टिंगची आहे का? ठीक आहे, चालेल. कुठला माल दादा? हात तोरे. काय भाव मागितला आज?
600 रुपये मागू राहिले.
600 पर्यंत. लोकलला दिला नाही का अजून?
लोकल नाही, गुवाहाटी.
गुवाहाटीला. आपली काय अपेक्षा आहे
600 खाली झाली पाहिजे तुम्हाला लाईक केले कावळे.
तुम्हाला? मग आपल्या काय परिस्थिती काय नाही, कोण निवडून आलात?
काय आमचे आले जिरवा साहेब.
जिरवळ साहेब, ते गुलाल आपलाच.
live.
हा, चालेल चालेल. आता येईल ना, अर्धा तासात येऊन जाईल, अर्धा तासात. ठीक आहे, चालेल. कुठला माल दादा?
तो उमराळे लहान उमराळे.
उमराळे. ग्राफ्टिंग आहे का? ग्राफ्टिंगची आहे का?
नाही, आपलं रेग्युलर आहे.
व्हरायटी कोणती?
225.
225. काय भाव दिला? हो,
लोकल आपला घेतला 521, मीडियम घेतला 500 रुपये.
531, 501 रुपये. ठीक आहे, चालेल.
बोला.
काय लावलं?
521 आणि 481, एक रुपये कमी होणार नाही.
तेच दिले बिचारा.
हा, तर काय देईल भाऊजी?
521 रुपये.
521 रुपये. लोक पलटवायचं भाव. जरा घरची गाडी ती मिडियम चालल. 20 किलो काटा केडका तुमचा.
चालतो मिडियम.
हा, चला रे, टाका भाऊ, चाल टाकवर पडल ते खाली.
नाही खोळत. काय भाव मागितलं दादा आज?
बोला भूषण शेठ, बोला.
550 पर्यंत मागितलं. दिलं नाही का अजून? काय अपेक्षा दादा आपली? 600 पर्यंत जायला पाहिजे. व्हरायटी कोणती? दोन्ही पण. ठीक. ही कीर्तिमान आहे ना? चालेल. लेटमध्ये कसं काय चालली कीर्तिमान?
व्यवस्थित आहे.
काय प्रॉब्लेम अजून पण?
थोडा क्रॅकिंगचा आहे. हा, थंडीचे थोडस क्रॅक जाऊच राहिले.
माल साईज साईज जास्त आहे ना मालाला?
हा,
आवक कसं काय मालाची?
आवक कमीच पडली आता थोडी.
नाही नाही, पण मग बऱ्यापैकी ॲव्हरेज निघालं का कमीच निघालं दररोज?
नाही, कीर्तिमानमध्ये भरपूर ॲव्हरेज निघाले, चांगले पैसे झाले.
चांगलं निघाल. ठीक आहे, चालेल, चला, ओके, धन्यवाद. गाव कोणतं आपलं?
पिंपरखेड.
पिंपरखेड.
आम्ही 540 खाली केली आज.
540 लोकलला. मीडियम माल होता का मोठा होता मग? ठीक आहे. प्लॉट आवरत आले का बऱ्यापैकी? चालेल.
नाही, बऱ्यापैकी अजून आहे. म्हणजे आमचं दिंडोरी तालुका तसं 50%वर आलाय आता.
अजून 50% चालेल, म्हणजे महिना दीड महिना चालेल बुवा अजून. ठीक आहे, चालेल, चला, ओके, धन्यवाद काका. काय भाव मागितलं दादा आज?
500 रुपये.
500 मागितलं. खाली व्हायचं आहे का?
खाली व्हायचं.
का पावतेच आहे?
50 रुपये कमी, 50 से कमी बस.
50 रुपये कमी, 450 खाली होईल. आपली काय अपेक्षा आहे दादा?
आपले काय, आपली 500, 500च्या अपेक्षा आहे. जास्तीत जास्त 480, 70च्या आसपास काय अडचण.
खाली व्हायला पाहिजे भाऊ.
हा, प्लॉट आवरला.
प्लॉट आवरला का? व्हरायटी कोणती होती दादा?
अरे मनवाळ.
अरे मान, ठीक.
55 आहे का? हे देऊ का भाऊ? बोल लवकर.
काय भाव दिला काका? तिकडे आहे का?
काय
तुमने क्या भाव मागा?
हमने मांगा 550 रुपये.
550 रुपये. कुठला माल? बहादूर तुमचा आहे का? ठीक. कुठला माल आहे काका? तिसगाव बहादुरी. काय भाव मागितला आज? मागितलं. ठीक.
अरे कितना है, कितना है, कितना है, कितना है?
दोन्ही वक्कल आहे भाऊ, एक 60 आहे, एक 27 आहे.
ये 60, ये
60. हे 27.
भाव बताओ.
सांग रे भाऊ संदीप भाऊ.
बोला ना यार संदीप भाऊ.
सांगा ना, काय चालू आहे ती लेवल सांगा तुम्ही.
मीडियम माल है तो हिशोबाने सांगा.
मीडियम तो वक्कल एक, हे सगळं 70 जाळे या.
70 है, 70 का 450 रुपये.
नाही रे, नाही. योग्य योग्य लाव.
और ये कितना है?
हे 27 आहे. आडत कोणची पण तुझी?
अतुल वेजिटेबल.
किती दिवशी पेमेंट?
दूसरे दिवशी.
एनके काय रेट चालू आहे?
500, 550.
500, 550 सुपर. ठीक. कुठला माल आहे काका आपला? माल कुठला आहे?
पांढरुलीचे.
व्हरायटी कोणती?
अरे मान.
अरे मान.
80, 90.
कुठला माल आहे काका?
ओजसा.
काय भाव मागितला आज?
हमारा 550 ना.
550, 500. आपली काय अपेक्षा काका, काय भाव जायला पाहिजे आज?
550 मान त्या 600 होत आहे.
600 पर्यंत जायला पाहिजे. शेट काय चालू आहे? मंडी काय चालू आहे?
मंडी चालू आहे.
5.5, 6 चालू आहे.
5.5, 5, 5.5 खाली व्हायचा भाव.
5, 5.5.
हा, 5, 5.5.
ठीक.
खाली व्हायचं.
600 फक्त पावते देऊ राहिले बघ.
हा, पावत्या देत आहे पण 5.5 किंवा 5.41
ठीक.
590 पर्यंत बाजार आहे.
माल.
माझ्या भावाची 590 रुपयानं दिली.
गुवाहाटीला? गुवाहाटीला का?
गुवाहाटी.
लोकल का गुवाहाटी?
लोकलच दिली. लोकल म्हणते ते गाळ्यावर आहे गाडी आता.
ठीक आहे, चालेल. 590 पर्यंत खाली हो राहील.
590.
ठीक आहे, चालेल, चला. ओके. माल दादा
पिंपळगाव.
पिंपळगाव दोन. काय भाव मागितला आज?
मागितला ना 570.
570 पर्यंत मागितलं. दिला नाही का अजून?
नाही दिला नाही.
काय अपेक्षा दादा आपली?
आमची आहे ना अपेक्षा 600 पोत गेले.
600 पर्यंत जायला पाहिजे. व्हरायटी कोणती?
अरे माने.
दोन्ही पण.
हा.
ठीक. आईचंच माल आहे भाई का हो? सगळं असंच. दिला का दादा? काय भाव दिला? दिलाच नाही. हो भाऊ, घेतला का? काय भाव घेतला?
600.
600 रुपये. ठीक आहे. लोकल घेऊ वाटी. मित्रांनो, सध्याची मंडी परिस्थिती, दोन लाईनीची आवक जवळपास निम्म्यापर्यंत झालेली आहे. बाजारभावाचा विचार करता जवळपास बाजारभाव चालू आहे 450 रुपयापासून तर 550 रुपयेपर्यंतचे. आणि गुवाहाटीचे बाजारभाव मित्रांनो 590, 70, 570 प्लस चालू आहे. 600 रुपयेपर्यंतचे बाजारभाव आता आपल्याला बघायला मिळाले. मित्रांनो, अशा प्रकारची मंडी परिस्थिती आहे. बघू अजून शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना विचारून बघू सध्याची मंडी परिस्थिती सरासरी काय चालू आहे. आजची मंडी परिस्थिती काय आहे? कशी चालेल मंडी, काय सांगा. इकडे वा थोडी गाडी आली.
600 है.
600 रुपये गुवाहाटी चालू है क्या? ठीक है. अपने लोकल क्या चालू है लोकल?
तुम्ही आम्हाला चॅनलवर टाकतेच नाही हो.
अहो, तुम्हाला समजा घेऊ आम्ही चॅनलवर राहता तुम्ही.
नाही नाही, आम्ही चॅनलवर काय
नाही नाही, चॅनलच्या वरती टाकतो तुम्हाला.
नाही नाही, दारू प्याल्यावर टाकत जा.
नाही.
रोजच्या बात नाही, रोजच्या बात नाही, रोज चालू आहे.
रेट है डेली का 600 तक चालू है अभी. ठीक ठीक आहे, ओके, धन्यवाद.
600 फाट रहे.
काय भाव मागितला काका आज?
600 रुपये.
600 नाही गुवाहाटीला हा मोठा. आणि मीडियमला काय भाव मागितला?
मीडियमने मागितलं.
अजून मागितलंच नाही. ठीक आहे. आपली काय अपेक्षा आहे, काय भाव जायला पाहिजे आज?
650.
6.5 पर्यंत जायला पाहिजे.
खाली होत नाही ना त्या रेटमध्ये पण.
बरोबर आहे. 650 दिले तर 600 मध्ये खाली होईल. 600 दिले 550.
एक्सपोर्टचे आहे 650ची पावती, पण ते डायरेक्ट 550 म्हणत तिथं काय.
हा ना, ठीक, चालेल, चला. व्हरायटी अरे म्हणायची नाही दोन्ही पण.
नाही, योगी. एकच वक्कल.
ठीक. काय भाव दिला? 425. मीडियम आहे ना? तर मित्रांनो, अशा प्रकारचे सरासरीचे मार्केट आहे. जवळपास मार्केट चालू आहे मित्रांनो 350 रुपयापासून तर 550, 575 रुपयापर्यंतचं मार्केट. आणि सरासरी माल जर खाली होऊ राहिले, गुवाहाटीचे माल जर चालू आहे ते जवळपास 690 पर्यंत हायेस्ट आपल्याला शेतकऱ्याच्या तोंडानच ऐकायला भेटले. आणि जे जवळपास मीडियम माल आहे, मीडियम माल चालू आहे 450 ते 500, 550 रुपयापर्यंत. सरासरी मित्रांनो 550चे लेवल धरून चाला. सुपर माल, गुवाहाटी माल, जे नवीन माल आहे 550 रुपयेपर्यंत जाऊ राहिले. अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती आहे.
विचारा ना.
चॅनलवरती जर नवीन असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. आणि तुम्हाला कोणत्या कंटेंटवरती आणि कोणते व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्याला मेसेज करा मित्रांनो कमेंटमध्ये, आपण ते व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती 6:30 6:45ची आहे. धन्यवाद.